Hello friends, welcome back to my vlog, Diwali vlog. तर दिवाळीच्या तयारी म्हणजे तयारीचा शेवटच्या टप्प्यातील व्लॉग आहे. तर चला इकडे छान आता ड्रेस आलेला आहे. हा ड्रेस मी ऑनलाईनच ऑर्डर केलेला होता. दोघीं दोघींनाही मी ह्यावेळेला ऑनलाईन ड्रेस घेतलेले आहेत लक्ष्मीपूजनसाठी. तर छानसा सुंदर कलर, एक नंबर क्वालिटी खूप सुंदर आली होती. तर चला त्यानंतर इकडे आता क्लिनिंगचीच शेवटच्या टप्प्यातील तयारी आहे. व्हिडिओ आधीचाच आहे, थोडा लेटने इकडे पोस्ट होत आहे. तर चला आदिराचे सगळे टेडीचं मी इकडं लिव्हिंग रूममध्ये आमच्या ठेवलेले आहेत वरती. तर ते क्लीन करायला टाकलेले आहेत. आणि दरवर्षी आम्ही इकडे दिवाळीच्या आधी सगळे अपार्टमेंट सगळ्या अपार्टमेंटमधील महिला वगैरे आम्ही आम आपापले फ्लोअर असे स्वच्छ क्लीन करून का काढतो. आपापले दारं वगैरे मस्त असे घासून पुसून. तर मी इकडे माझे सगळे घरातले मॅट वगैरे तेव्हाच काढते बाहेर, छान असे ते क्लीन होतात. तर चला इकडे आता मस्त आमचं क्लिनिंगच चालू आहे. आता घर आपलं छान आहे, इतकं मन लावून आपण क्लीन करतो, पण बाहेरचं पण तसंच क्लीन केलं पाहिजे. तर चला इकडे आता त्यानंतर सगळे पडदे का पडदे काढलेले आहेत. पडदे भरपूर आहेत फ्लॅटला, खिडक्या वगैरे भरपूर आहेत, त्यामुळे आता हे पडदे वगैरे वॉश करायला घेतलेले आहेत. त्यानंतर सुंदर अशी धन धनत्रयोदशीची रांगोळी काढलेली आहे आणि स्वरानेच काढलेली आहे. मेन म्हणजे स्वराच आता रांगोळ्या काढते दररोज. तर चला इकडे आता हे डेकोरेशनचं डेकोरेशनचं पण हे लास्ट टप्प्यात आलेलं आहे. थोडं डेकोरेशन, थोडं फराळ, थोडं क्लिनिंग असं चालू आहे माझं. सगळीकडे थोडं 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 कड करत राहायचं. तर चला खूप सुंदर सुंदर ह्याला वस्तू मागवलेल्या आहेत, मी ऑनलाईनच सगळ्या घेतलेल्या आहेत. ह्याला स्ट्रीट शॉपिंगला काय गेलेलेच नाही आहे मी. तर चला सुंदर असं ते सगळं लावण्याचं काम चालू आहे मस्त असं. आणि तुम्हाला फायनल लुक आता लक्ष्मीपूजनच्या व्लॉगमध्येच दिसेल. तर चला लास्ट माझं राहिलं होतं फराळामधलं फक्त चिवडा आणि चकली. तर चकलीची आता इकडं मस्त अशी <clears throat> तुमच्याकडे तुमच्यासोबत मी चकली भाजण्याची रेसिपी शेअर केली होती. तर चकली आता उकड काढून ठेवलेली आहे. आणि आता हे फराळाचं सगळं करायचं म्हटल्यानंतर सगळा स्वयंपाक बनणं काय अशक्यच आहे. त्यामुळे इकडे मस्त आता मी झटपट अशी पावभाजी बनवत आहे. तर कुकरला सगळ्या भाज्या वगैरे चिरून टाकलेल्या आहेत. आणखीन त्याच्यामध्ये पावभाजी मसाला, गरम मसाला वगैरे सगळं ॲड करून मस्त अनलिमिटेड अशी पावभाजीच करायची. म्हणजे बाकीचं आपल्याला चकल्या करायला म्हणजे फराळाचं करायला वेळ मिळतो. स्वयंपाक सगळा पूर्ण करणं, त्यानंतर फराळाचं करणं, तेवढा आपला स्टॅमिना राहत नाही. त्यामुळे मी हे असंच केलेलं आहे. तर चला इकडे आता हे झटपट अशी पावभाजी बनवलेली आहे. त्यानंतर मी आता इकडे चकल्या बनवणार आहे. तर चकलीची उकड काढून ठेवली होती थोडा वेळ, ते आता थोडी कोमट झाल्यानंतर इकडे मळायला घेतलेले आहे. छान असं पीठ मळून घेतलेलं आहे, एकदमच मस्त असं सॉफ्ट पटकन. आणि त्याचे असे गोळे बनवून ठेवत आहे, म्हणजे पटपटपट चकल्या करता येतात. तर चला मुली गेलेल्या आहेत बाहेर खेळायला, त्यामुळे इकडे मी आता पावभाजी माझ्याकडे रेडी झाली होती आणि आता इकडे मी चकल्या करायला घेतलेल्या आहेत. तर ह्या वेळेला इतक्या सुंदर चकल्या झालेल्या आहेत परफेक्ट अशा. दरवेळेला थोडंफार माझं कमी जास्त काहीतरी प्रमाण होतंच, म्हणजे अशा मनासारख्या येत नाहीत, पण ह्याला इतक्या अप्रतिम अशा चकल्या झालेल्या आहेत की खरंच खूपच. आणि इतकं आपण हे सगळं करतो त्याचं तो पदार्थ छान बनला तरच त्याचं समाधान आपल्याला वाटतं की हा बाबा आपण एवढं मेहनत करून बनवलेच आहे तर ते छान झालेलं. तर चला इकडं मिस्टर पण मला जॉईन झालेले आहेत. मस्त आता मी थोड्याफार बनवल्या, त्यानंतर मी आता इकडे तळून घ्यायचं काम करत आहेत आणि ते गाळून द्यायचं काम करत आहेत. तर असं चकल्याचं कसं थोडंफार तळायला एक गाळायला असेल तर ते फास्ट होतात. तर चला हा आमचा मस्त सुखी मेंबर फक्त टेस्ट करायचं आणि खाण्याचं काम आणि टी व्ही बघण्याचं काम करत असतो. तर चला घरात असे मेंबर्स असतात, स वेगवेगळे नमुने असतात सगळे. तर चला त्यानंतर आता इकडे चकल्या झाल्यानंतर मस्त पावभाजी वगैरे खाली आणि लगेचच मी संध्याकाळी इकडे चिवडा परतायला घेतलेला आहे. हा दिवाळीच्या सुरुवातीच्या म्हणजे दिवाळी सुरू व्हायच्या आदल्या दिवशीचा व्लॉग आहे, म्हणजे शूट आहे. तर चला इकडे आता हे दोन किलो पोहे आणलेले आहेत, ते छान असे क्लीन करून घेते, थोडंफार काय असेल तर त्याच्यामध्ये चाळून घेतलेले आहे. इकडे स्वरानं मेहंदी काढत होती, तर तिला म्हटलं होतं छान मी सुंदर काढते तुला, तर तिला ते नाही म्हटली मामा मी ट्राय करते. तर चला इकडे तिने काढलेले सिम्पल अशी मेहंदी. तर मी इकडे आता सगळं चिव चिवड्यामध्ये पदार्थ तळून टाकलेले आहेत, काजू, खोबरं, कढीपत्ता, फुटाणा डाळ, शेंगदाणे. तर छान असा इकडे आता ह्या दोन किलोचा बनवलेला आहे. तर चिवडा चकलीचं थोडं प्रमाण म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये केलं तरी चालतं, ते लगेचच संपतं. त्यामुळे दरवेळेला मी चिवडा आणि चकल्या ह्या जास्त क्वांटिटीमध्ये बनवते, कारण तिखटच शक्यतो सगळे जास्त खातात, गोडाचे पदार्थ लवकर काही संपत नाहीत. तर चला इकडे छान आता इकडे मस्त असं सगळे त्याच्यामध्ये फोडणी करून टाकल्यानंतर इकडे बघा आता लास्ट आदिराने लास्टला हेल्प केलेले आहे. शेवट फराळातला शेवटचा पदार्थ चिवडा, अगदी ती जागीच होती, झोपली नव्हती. तर इकडे मिक्सिंग करायचं काम करत आहे. तर चला इकडे हा दोन किलोचा चिवडा असा छान बनलेला आहे आणि माझ्या तोंडावरती म्हणजे छान असं एकदम मला समाधानच वाटलं की फायनली आपलं फराळाचं सगळं करून झालेलं आहे. तर मस्त असे बारा वाजले आणि दिवाळी चालू झालेली आहेत. बघू शकताय सगळीकडे बरोबर बाराला फटाके वाजायला चालू झालेले आहेत. मस्त असे आतिषबाजी वगैरे भरपूर सिटीतून आवाज येत होता, सगळा व्ह्यू एकदम छान दिसत होता, भरपूर ठिकाणी असे फटाके वाजत होते. तर चला दिवाळीची पहिली पहाट मस्त असं छान सुंदर सगळं मनासारखं असं डेकोरेशन झालेलं आहे. इथं शुभ दीपावली आम्ही लावलेलं आहे, छोटे छोटे दिवे लावलेले आहे, छान असं लाइटिंग, रांगोळी. तर चला दिवाळीची पहिली पहाट, पहिलं अभ्यंग स्नान. तर इकडे आता उटणं बनवत आहे. उटण्यामध्ये मी गुलाबजल टाकलेलं आहे, खोबरेल तेल, आणखीन मी त्याच्यामध्ये बेसन ॲड करते. तर चला सगळ्यांसाठीच आता इकडं ब उटणं बनवत आहे. पहिली आंघोळ दिवाळीची म्हणतात किंवा पहिला अभ्यंग स्नान. तर चला मस्त असं ते छान दूध टाकून आता मिक्स करून घेतलं आणि त्याच्यात फ्लेवरसाठी परत गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. छान असं पहिल्या आंघोळीचं अभ्यंग स्नानचं ताट तयार केलेलं आहे. आणि आता इकडे मी मिस्टरांना उटणं लावणार आहे. तर सुंदर असं दिवाळीचा पहिला दिवस, पहिली आंघोळ, तर छानच.
तर खूप छान असे सण वगैरे असतात ते आपण सगळे सगळ्यांच्या घरी हेच दृश्य असतं की असं सगळं पहिली आंघोळ, पहिली पहाट दिवाळीची, पहिलं स्नान. तर चला इकडे छान असं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता उटणं वगैरे लावून मस्त अभ्यंग स्नान करायचं. तर असं सगळं हे आता झटपट व्लॉग सगळा टाकलेला आहे, शूट वगैरे करून ठेवलं होतं, पण अजून बरीच कामं असतात आपल्याला, त्यामुळे हे असं ते एडिटिंग वगैरे करून टाकण्याला थोडा वेळ होतो. शक्यतो शूट वगैरे पटपट होतो, पण एडिटिंगला खूप वेळ लागतो. तर चला छान, ह्यानंतर आजूचा नंबर होता, पण ती नाही नाहीच म्हणत होती. तर चला छान, इकडं आता आदू तर इतकी म्हणजे ते उठणं तिला नकोच वाटतं, पण जबरदस्तीनेच बसवली होती. तर तिच्यासाठी पण ह्यावेळेला मी आता उटणं अजिबात लावून घेत नाही, म्हणून उटण्यापासून एक साबण बनवला आहे. त्याची रेसिपी तुमच्या म्हणजे त्याची तो कसा बनवला आहे हे तुमच्याबरोबर मी शेअर करणार पुढच्या व्लॉगमध्ये. तर अजिबात उटणं लावत नाही. तर हे थोडं ती जबरदस्तीने तिला चॉकलेट वगैरे देतो म्हणून म्हणून ती बसली होती, पण नंतर खूप रडली, हे नकोच म्हणते ती लावायला. त्यामुळे मी तिला आता तिच्यासाठी एक छान उटण्यापासून असा साबण तयार केलेला आहे, तो शेअर करेन तुमच्या बरोबर मी लवकर. तर चला स्वराने छान असं आदूला तेल वगैरे लावून मस्त असं ते आपल्या बहिणीला उटणं वगैरे लावत आहे. तर चला छान इकडं आमची आता दिवाळीची पहिली पहिल्या दिवसाची अशी सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इकडे आता हे रात्री जो चिवडा बनवून ठेवला होता ना, त्याच्यामध्ये असं आम्ही हे लस लसणाची सेव एक मिळते आणि प्लेन शेव असा हा मिक्स करून घेतो आम्ही. ते शेवमुळे खूप छान त्याला फ्लेवर येतो, मस्त असा छान असा हा फ्लेवर येतो शेव टाकल्यानंतर. चला चला हे सगळं मिक्सिंगचं काम चालू आहे. इकडे छान आता चिवडा, चकली, मस्त चहा सकाळ सकाळी असं खायला खूप छान वाटतं. म्हणजे खूप सगळ्यांच्याच घरी हे चालू असतं, चहा, चकली, चिवडा. माझं पण चकली, चहा, चिवडा वगैरे फेवरेट, आणि शक्यतो तेच जास्त संपतं सगळ्यांच्या घरी, बाकीचे पदार्थ कमी संपतात पण हे. तर चला असं इकडे सकाळचा आमचा हा नाश्ताच, आणि हा आता मला नाही म्हटलं तर महिनाभर सगळ्यांच्या घरी हाच नाश्ता असतो सकाळ संध्याकाळ, फक्त फराळाचे पदार्थ. तर चला हे घरी माझ्याकडे डेकोर पीस होतं, ते मी दुपारच्या वेळेला थोडं करत बसले होते. तर हे खूप आधी खूप जुनं आहे आणि त्याचा कलर पूर्ण गेला होता. तर माझ्याकडे छान कलर आहेत, म्हणल्याला मस्त कलर करून घेऊ, म्हणजे ते खूप न म्हणजे फ्रेश दिसेल. डल पण पडलं होतं आणि त्याचा कलर पण गेला होता. तर मस्त असे त्याला इकडे आदुरानं शूट घेतलेला आहे, त्यामुळे मी आणि स्वरा, स्वराने मातीच्या पंत्या आणल्या होत्या, त्याला ती कलरिंग करत होती छान असं.
प्लेन आणल्या होत्या. आणि हे आता इकडे छान असं नव्यासारखं झालेलं आहे तो पीस. चिमण्यांचं घरटं आणि चिमण्या त्याच्यामध्ये आहेत. ते छान असं आम्ही ते नव्यासारखं केलं त्याला कलर देऊन. तर चला, माझं ह्या वर्षी खूप इझी काम महत्त्वाचं म्हणजे झालेलं आहे की रांगोळी काढणं. रांगोळी काढायला पण खूप वेळ लागतो, पण स्वराला थोडं ह्या वर्षी म्हणलं तू ट्राय कर, कलर वगैरे कसे टाकायचे, कोणते कलर कुठे छान दिसतात. तर स्वरानेच दोन तीन वेळा ह्या वर्षी रांगोळी काढलेली दिवाळीची. तर ते खूप इझी झालं माझ्यासाठी, कारण तेवढा वेळ माझा बाकीचं काम करता आलं मला. तर चला, मस्त असं स्वरा बराच वेळ जरी बसून काढले तरी खूपच छान असे सिम्पल पण मस्तच काढलेले. तर आता इकडे सायंकाळचा शूट आहे. डायरेक्ट आता इकडे तयार तेन होऊन संध्याकाळी चहा वगैरे घेऊन करंजी, चहा, चिवडा, चकली चालूच आहे. संध्याकाळी पण ते, सकाळी तेच मस्त असं दिवाळीच्या पदार्थाच्यावर ताव मारायचं चालू आहे. आणि आता हे डेकोरेशनचं फायनल टप्प्यात चालू आहे. इथे पण मी आता लाईट्स लावून घेतलेले आहेत. थोडं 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 असं आमचं चालू होतं. तर ह्या वर्षी घरामध्ये काय काय चेंजेस केले, काय काय डेकोरेशन केलं, तर सगळं तुम्हाला फुल होम टूर ह्याची माझी लक्ष्मीपूजनच्या व्लॉगमध्ये दिसेल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. सो सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी.